सुरत नागपूर महामार्गालगत सर्व्हिस रोड नसल्याने मका भरून जाणारी ट्रॅक्टर पलटी. शिरदाणे येथील शेतकऱ्यांच्या मकाचे लाखो रुपयांचे नुकसान. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Dhule तालुक्यातील नेर येथील सुरत नागपूर महामार्ग क्रमांक 6 पांझरा नदीचा जुना पूल ते नेरोपी या दरम्यान सर्व्हिस रोड नसल्याने शिरधान येथील राजेंद्र पाटील या शेतकऱ्यांचे आपल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मका घेऊन जात असताना सर्व्हिस रोडचे काम ठेकेदार व NHAI या कंपनीच्या हलगर्जीपणामुळे पूर्ण झाले नाही. रोडालगत ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाली असून यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच नेर येथील शंकरराव खलाने, माजी सरपंच तथा जिल्हा उपाध्यक्ष भाजपा यांनी आमदार राम भदाणे यांच्याशी विधानभवनात असताना संपर्क केला. तसेच जिल्हा अधिकारी पापडकर, धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील व NHAIचे अभियंता महाले यांच्याशी संपर्क करून प्रलंबित सर्व्हिस रस्ता त्वरित सुरू करण्याच्या संदर्भात चर्चा केली असून लवकरात लवकर सर्व्हिस रस्ता पूर्ण करण्यात येणार आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वसंत बोरसे, अनंत वडिले, मोहन खैरनार, ट्रॅक्टर पलटी झालेले शेतकरी राजेंद्र पाटील शिरदाने, नितीन भदाने, रावसाहेब पाटील, संदीप आहिरे आदी ग्रामस्थ पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी धुळे प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.